11 सप्टेंबरला मंचरमध्ये औलिया दादा दर्गा चौक या चौकामध्ये ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, हा जो दर्गा आहे या दर्ग्याचं विकास काम चालू होतं. दर्गा हा जुना झाला असल्याकारणाने या ठिकाणी विकास कामातून त्याच्यामध्ये सपोर्ट देण्याचं, त्याला थोडंसं भक्कम करण्याचं काम या ठिकाणी चालू असतं. काम चालू असताना या ठिकाणी एक भगदाड पडलं आणि भगदाडामध्ये आतमध्ये काहीतरी पुरातन वास्तू असल्याचं या ठिकाणी दिसत आहे. त्यातूनच या ठिकाणी हिंदू संघटना, हिंदू कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमा झाले. जमा झाले असताना त्यांनी या ठिकाणी हिंदूंचं वास्तू असल्याचा त्यांनी दावा केला. मात्र त्यातून या ठिकाणी या चौकामध्ये मुस्लिम कार्यकर्तेही मोठ्या प्रमाणात जमा झाले. प्रशासनाने यामध्ये कुठंतरी या दोन्ही समाजामध्ये तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यामध्ये या ठिकाणी मंचरमध्ये चौकामध्ये पूर्ण तणावाचं असं वातावरण आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. त्या पाठीमागे पाहू शकता अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे की ज्यामध्ये पोलिसांनी या ठिकाणी तणावाचं वातावरण आहे. कलम 144 लागू करणार असं या ठिकाणी चर्चा चालू आहे. मात्र हे सगळं असताना आपण पाहू शकता की या ठिकाणी अनेक प्रसारमाध्यमं आले, प्रसारमाध्यमं बातम्याही झाल्या. हे सगळं असताना तोडगा काढत असताना काल 12 तारखेला संध्याकाळी जो काय प्रशासन आणि हिंदू कार्यकर्ते यांच्यामध्ये मोठी चर्चा झाली. मात्र त्यामध्येही कुठेतरी आज त्या आपण पाहू शकतो की या ठिकाणी मोठा बंदोबस्त आहे. पोलीस प्रशासन या पोलीस प्रशासनाचा मोठा बंदोबस्त आहे आणि मोठा बंदोबस्त असताना अनेक मोठे पोलीस अधिकारी असतील किंवा कलेक्टर लेवलचे अधिकारी असतील या ठिकाणी आलेले आहेत. प्रशासनाचा यामध्ये कुठेतरी तोडगा निघावा, दोन्ही समाजामध्ये शांतता पसरावी अशी प्रशासनाची भावना आहे. हिंदू संघटनाचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत या ठिकाणी पुरातत्व विभाग येऊन पाहणी करत नाही आणि त्याचा अहवाल देत नाही तोपर्यंत या ठिकाणी काम करू नये असं हिंदू कार्यकर्त्यांचं म्हणणं जरी असलं तरीही मुस्लिम समाजाच्या वतीने त्यांच्या प्रतिनिधी असं म्हणणं आहे की आपण हा जो दर्गा पाहत आहात, हा जो दर्गा आहे या दर्गा हा जुना झालेला आहे. हे मुस्लिम समाजाच्या श्रद्धेचं स्थान आहे. यदा कदाचित या ठिकाणी जर काय असं घडलं आणि उद्या जर दुर्घटना घडली तर या ठिकाणी हा दर्गा या ठिकाणी पडू शकतो. त्यामुळं या दर्ग्याला सपोर्ट लावण्याचं किंवा डागडुजी करण्याची परवानगी द्यावी असं या ठिकाणच्या मुस्लिम समाजाचं म्हणणं आहे. कुठंतरी याला सपोर्ट लावून द्यावा आणि त्यानंतर पुरातत्व विभागाचं काम चालू राहावं असं मुस्लिम संघटनाचं मागणी आहे. मात्र या ठिकाणी हिंदू समाजाचे जे प्रतिनिधी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं काम न करता पहिल्यांदा अहवाल द्यावा. या पेचामध्ये सध्या प्रशासन इथं कुठंतरी तोडगा काढते, मात्र आता यापुढं काय होईल हे आता पाहणं गरजेचं आहे. हे सगळं जरी असलं तरी मंचर शहरामध्ये प्रचंड शांतता आहे, तणावाचं वातावरण आहे. Amol Jadhav, Pune superfast, Manchar.